श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या रात्री स्वामी आले माझ्या दारी ही एक शिकवण आहे. स्वामींच्या सत्य घटनावर आहे. हे ते जीवनामध्ये घडलेलं आहे. गावाच्या टोकाला एक विधवा स्त्री राहत होती. ती साधी होती, गरीब होती, पण फार श्रद्धावान होती. तिचं आयुष्य फार कठीण गेलं होतं. पती गेला, मुलाला अपघात झाला होता आणि जीविकेसाठी जे जीवन काढायचं आहे त्याची मजुरी जी पण होती ती बंद झाली होती. संसाराचा भार होता, नुसतं डोळ्यातनं तिच्या अश्रुधारा होत्या. हेच तिचं रोजचं जीवन होतं. रोज तिचा दिवस असाच निघायचा. पण इतकं मोठं संकट असल्यावरही तिच्या होटावर फक्त एकच नाव होतं. ते नाव होतं श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ती रोज अंगणामध्ये एक फूल झाडाजवळ बसायची आणि तिथे म्हणायची, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा जप ती सतत करत असायची. तिचं किती वेळा पोटामध्ये जेवण नसायचं, तिथं पोट रिकामं असायचं, पण आवाजात कधी कमतरता नव्हती स्वामी नामस्मरणामध्ये. एक दिवस आधी गुरुपौर्णिमा येत होती. ती विचार करायला लागली की माझ्याकडे तर काहीच नाहीये, मी स्वामींना काय अर्पण करीन. रात्री ती झोपताना रडत म्हणाली, Swami mauli, उद्या गुरुपौर्णिमा आहे, माझ्याकडे ना फूल आहे, ना नैवेद्य आहे, ना दिवा आहे, पण माझ्या मनामध्ये तुमच्यासाठी स्थान आहे, तेच तुम्हाला मी अर्पण करीन आहे आणि हे हृदयच माझं तुमच्यासाठी आहे, ते मी सगळं तुम्हाला अर्पण करून देईन. तिने डोळे मिटले, तिला हलकासा प्रकाश दिसला, जसं काही कोणीतरी तिला सांगत होतं, भाव ओतप्रोत असेल तर आम्ही नक्कीच येतो. फूल सुगंध देतात, पण आम्हाला नुसती भक्ती खेचून आणते, म्हणून तुझी भक्ती खरी आहे. गुरुपौर्णिमाच्या सकाळी ती उठली. घरात काहीच नव्हतं, पण ती स्वच्छ अंघोळ करून जुना पांढरा साडीचा जो तुकडा होता ती घालून श्री स्वामी समर्थांच्या उपासना करता बसली. घरामध्ये एक अर्ध निंबू होतं, थोडं साखर होतं आणि एक केळ होतं. तिने तो नैवेद्य म्हणून स्वामी समर्थांच्या फोटोपुढे ठेवून दिला. फोटो समोर ती हात जोडून बसली होती आणि म्हणाली, स्वामी, माझं काहीच नाहीये, पण तुमच्यावर विश्वास आहे. माझा मुलगा चालत नाही, काम लागत नाही, पण तुमची गुरुपौर्णिमा मी कधी पण चुकवली नाहीये. तिने स्वामी समर्थ गायत्री मंत्र जपायला सुरुवात केली. ओम श्री स्वामी समर्थाय विद्महे ज्ञान रूपाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. तिने हा मंत्र 108 वेळा जप केला. तिच्या डोळ्यातनं सतत अश्रुधारा वाहत होती, पण ती सतत मंत्र म्हणत होती. दुपारी अचानक काय झालं की कोणी आवाज दिला, माई पाणी मिळेल का? ती बाहेर गेली तर एक साधू उभा होता. त्यांनी एक पांढरं धोतर घालून ठेवलं होतं. त्याच्या डोक्यावर पांढरा फेटा होता. त्याचे डोळे खोल होते, पण चेहऱ्यावरती वात्सल्य होतं आणि त्याच्या चेहऱ्यावर खूप जास्त तेज पण दिसत होतं. तिने पाणी दिलं तर तो म्हणाला, तुझं घर छोटं असलं तरी तुझी भक्ती खूप मोठी आहे. स्वामींना असंच हवं असतं. ती थोडीशी गोंधळली आणि म्हणाली, आपण कोण आहात बाबा? कुठून आला आहात? ते फक्त हसले आणि म्हणाले, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्याच्या घरात खरं प्रेम असतं तिथेच आम्ही येतो आणि तिथेच आमचा वास असतो. क्षणातच जे साधू बाबा होते ते कुठे गेले माहीत नाही, ते दिसेनासे झाले. सविता घरात आली आणि खूप जास्त रडू लागली. स्वामी आले होते, खरंच स्वामी आले होते, माझ्या दरवाजावर खरंच स्वामी आले होते आणि मी काहीच त्यांना दिलं नाही, पण त्यांनी माझी भक्ती पाहिली, ही किती मोठी गोष्ट आहे. त्याच रात्री तिने दिवा लावून फुलझाडाजवळ भजन गायले. जो जो आला शरण तुझ्या स्वामी, त्याचे रक्षण केले, तूच तारक तूच पालक, तुझा दास मी झालो. हे भजन ती म्हणायला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं, जो तिचा मुलगा वर्षभरापासून पलंगावर खिळून होता, झोपलेला होता, तो उठू बसू शकत नव्हता, तो उठून बसला आणि म्हणाला, आई आज माझ्या पायात शक्ती वाटते, मी चालून तुझ्या समोर येणार आहे. आणि असंच झालं, तो मुलगा चालून आईजवळ आला. ती पुन्हा रडू लागली. खुशीचे अश्रू तिच्या डोळ्यातनं व्हायला लागले. हे फळ आहे माझ्या गुरुपौर्णिमेच्या उपासनेचं, हे फळ आहे स्वामींच्या भेटीचं. तिला खूप जास्त खुशी होत होती. पण कथा संपते, पण इथूनच होती सुरू श्रद्धा. आजही ती स्वामींच्या फोटोपुढे रोज बसते. तिचं घर लहानच आहे, पण त्याच्यामध्ये स्वामींची उपस्थिती खूप मोठी आहे. तिचं एकच वाक्य पूर्ण गावामध्ये प्रसिद्ध झालंय. ते ती म्हणाली, स्वामी काही मागत नाही, पण भक्ताच्या अंतःकरण मागतात. स्वामींना काही नको, फक्त हृदयापासून मनापासून प्रेम, श्रद्धा, विश्वास, भक्ती हवी आणि भक्तीमध्ये खूप जास्त भावना हवी.
फूल, हार, दीप हे केवळ माध्यम आहे, पण खरी सेवा म्हणजे आपली भावना आहे. हेच आपल्याला स्वामींनी शिकवण दिली आहे. गरिबीती संकल्प आणि श्रद्धानी जर स्वामी सेवा केली तर ते आपल्याला नक्कीच भेटतील, ही शिकवण पण मिळतीये. गुरुपौर्णिमा ही फक्त पूजा नाही तर स्वामींशी संवाद आहे, ही पण शिकवण स्वामी देतात आहे. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण कोणतेही संकट मोडू शकत नाही आणि टाकू शकत नाही, ही शिक्षण सुद्धा आपल्याला मिळून राहिली आहे. म्हणून स्वामींचं नाव निर्धास्त होऊन घ्या, बिना काही विचार करता घ्या, मनापासून घ्या, भावना बसून घ्या. ही शिकवण आपल्याला मिळते. जर आपल्याकडे काही नाही आहे तरी आपण स्वामी सेवा करू शकतो, स्वामी नामस्मरण करू शकतो. हीच आपल्याला या कथेतून, या सत्य घटनेहून आपल्याला शिकवण मिळतीये. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.